आपल्यासोबत बोलण्यासाठी सध्या भाजपचे आमदार Suresh Dhas आहेत, ज्यांनी सुरुवातीपासून बीड प्रकरणी सत्तेत असताना सुद्धा वेगळी आणि आक्रमक भूमिका घेतलेली होती Dhananjay Munde यांच्या विरोधात असेल किंवा मग संपूर्ण या घटनेविषयी. खरं तर सुरुवातीपासूनच तुम्ही आक्रमक होता Dhananjay Munde यांच्या संदर्भात असेल किंवा मग जी काही ती घटना घडली त्या विरोधात. आज अखेर मुंडेंनी आपला राजीनामा दिलेला आहे. खूप उशीर झालाय अशी टीका सुद्धा होतीये आणि नैतिकतेच्या आधारावरती हा राजीनामा आधीच दिला पाहिजे होता असंही सुद्धा म्हटलं.
ते त्यांच्या स्वतःच्या हातात होतं. आणि मला असं वाटतं अजितदादांनी ज्यावेळेस बोललेले 2 आठवडे होऊन गेले. अजितदादा बोलले होते ना की बाबा माझ्यावरती ज्यावेळेस टीका झाली, टिप्पणी झाली, त्यावेळेस मी राजीनामा दिला होता. आता धनंजयवरती टीका होते, धनंजयने त्याचा त्याचा निर्णय घ्यावा असं ज्यावेळेस अजितदादा म्हणाले त्यावेळेस मला वाटतं त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे होता आणि यातून सुटका करून घ्यायला पाहिजे. आणि जे आत्ता रोष आणि राग हे जे चार्जशीटमध्ये जे फोटो बिटो सगळे बाहेर आले, एवढा रोष आणि राग त्यांच्यावर आला नसता. आता रोष बी आला, राग बी आला आणि रोष राग आल्यामुळं तुम्हाला राजीनामा द्यावा लागला असं त्याचा अर्थ होतो.
तुमची मध्यंतरी जेव्हा त्यांच्यासोबत भेट झालेली होती प्रकृतीच्या कारणास्तव, त्याच्यानंतर तुमच्या भूमिकेवरती सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले होते. त्या बैठकीत आता तुम्ही सांगू शकता की त्या बैठकीत नक्की काय घडलेलं होतं, या संदर्भात तुमची चर्चा झाली?
मी त्यावेळेसच तुम्हाला बोललो होतो ज्यावेळेस तो ट्विस्ट करण्यात आला होता. 1 महिन्यापूर्वी एक 20 मिनिटाची बैठक बावनकुळे माझी आणि नंतरची 4.5 ते 8.5 मिनिटाची दवाखान्यात भेटायला गेलं. मी त्याच वेळेस म्हणलं होतं हे प्याल्यातलं वादळ आहे, प्याल्यातलं वादळ आहे, 2 दिवसात संपून जाईल. ते 2च तासात संपलं, शमलं. 2 दिवस पण ती बातमी चालली नाही, कारण देशमुख कुटुंबीय, धनंजय आणि देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोगकर यांचा पूर्णपणे भरोसा सुरेश धसवर होता. सुरेश धसच्या भरोशातून ते यत्किंचितही ढळले नाही.
पण तेव्हा त्यांच्याकडनं आवाहन करण्यात आलं होतं का की आता कुठेतरी तुम्ही पण भूमिका थोडा आक्रमक जी भूमिका घेतलेली असं काही?
नो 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 नो, आमची आक्रमक भूमिका स्लो करावी किंवा काय असं माझ्या प्रदेशाध्यक्षांनी वगैरे सांगितलेलं नव्हतं. त्यांनी फक्त बोलावलं होतं, परंतु मी त्याला स्पष्ट नकार दिला. मी माझ्या रस्त्यावर राहील, ते त्यांच्या रस्त्यावर. आणि मी कुठेही कमी पडलेलो नाही ना. मी दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून त्यांनी भेटलो मी दवाखान्याच्या ह्याच्यासाठी, परंतु लगेच दुसऱ्या दिवशी 73 कोटीचं पत्र दिलं. मीच जाऊन तो कृषी विभागाचा 300 कोटीचा घोटाळ्याचे कागदपत्र घेऊन गेलो, नंतर त्याच्यावर बी बोललो. धनंजय मुंडेंचं हे एवढं थोडीच आहे, 300 कोटीचा कृषी घोटाळा आहे आणि अजून नगरपालिका निघायची, नगर परिषद परळी नगर परिषदेमध्ये तर हजारो कोटी रुपये फक्त कागदावर खर्च झालेले आहेत, ते अजून पुढे यायचं आहे.
आता राजीनामा दिलाच आहे, पण अशी एक चर्चा सुरू झालेली आहे की मुंडे यांच्या राजकीय भविष्याचं काय भविष्य त्यांचं नक्की काय, म्हणजे स्थानिक राजकारण
हे बघा, त्या या केसमध्ये बाकीचा भ्रष्टाचार हे ते बाजूला जाऊ द्या बरं का, पण या केसमध्ये त्यांची जर इन्व्हॉल्वमेंट सापडली तर मात्र त्यांचं राजकीय भविष्य हे अंधकारमय आहे असं माझं मत. आणि जर नाही सापडलं तर राजकीय भविष्याला काय, आज निगेटिव्हमध्ये गेलेला माणूस उद्या पॉझिटिव्हमध्ये सुद्धा येऊ शकतो.
या प्रकरणामध्ये त्यांचंही इन्व्हॉल्वमेंट आहे किंवा त्यांना सुद्धा त्यांच्यावरती सुद्धा कारवाई केली पाहिजे, यासाठी तुम्ही आता पुढे प्रयत्न करणार आहात की आता राजीनामा घेतले तुम्ही?
मी अगोदरच म्हणलेलं आहे की ही घटना खंडणीमुळे झालेली आहे आणि खंडणीची एक बैठक ही त्यांच्या कशावर झालेली आहे, शासकीय निवासस्थानी झालेली आहे. त्याचं नाव काय, सातपुडा. तर सातपुडामध्ये जर ते नसतील, इन्व्हॉल्वमेंट नाही सापडली तर मग त्यांना क्लीन चिट मिळेल.
कृष्णा आंधळे अजूनही सापडलेला नाही. आव्हाड आता म्हणाले की त्याचा मर्डर झालेला आहे. नक्की या संदर्भात तुम्हाला काही माहिती आहे का? त्यांनी मोठा दावा काही,
त्याचा मर्डर कशाला कोण करेल, ते भाईगांधे ते आपलं गेलं बाहेर फिरायला कुठंतरी, सापडल
पण ते जर सापडतील तर मग अजून मुंडेंचं पाय खोलात.
सापडल. आमचा गृह खात्यावर माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे आणि मूळ म्हणजे देशमुख कुटुंबियाचा सुद्धा आहे. देशमुख कुटुंबीय सुद्धा त्या ठिकाणी म्हणते की आमच्या रास्तपणे राज्याचे मुख्यमंत्री इमानदार आहेत. हे स्टेटमेंट कोणाचं आहे, तर धनंजय देशमुख. ओके,
सर, आता बीडमध्ये एक मंत्री गेल्यानंतर आता ते त्या ठिकाणी नवीन चेहरा मिळणार आहे का बीडमध्ये?
ते हे बघा, तो अजितदादांचा प्रश्न आहे, कोणता चेहरा द्यायचा काय द्यायचा, त्यांच्या पक्षाचा, आमच्या भाजपचा नाही.
समाज त्या ठिकाणी आता मुंडे ना साथ देईल,
भाजपचा
समाज त्या ठिकाणी मुंडेंना,
काय माहिती आता काय होईल ते पुढं. आमचं म्हणणं आहे चौकशी झाल्यावर आता बोलू.
पण तुम्ही शांत बसणार नाही शेवटपर्यंत.
कशामुळं शांत बसायचं?
आता राजीनामा घेतल्यानंतर पुढे देखील कुठेतरी या
नाही नाही, सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल व्हायचे, अजून चौकशी व्हायची, इतक्या लवकर शांत झाल्यावर पुढचं कसं व्हायचं? हे डॉक्टर वाय भाषे जनावराचा आहे का माणसाचा आहे? हां, हे तो महाजन, तो राजेश पाटील, हे अजून बाकी आहेत ना. या लोकांचं इन्व्हॉल्वमेंट अजून क्लिअर व्हायचं आहे.
तर नक्कीच एक मोठं सूचक वक्तव्य Suresh Dhas यांनी केल्याचं आपण बघतोय. आता जर शांत झालो तर कसं चालणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच राजीनामा दिल्यानंतर सुद्धा Dhananjay Munde यांच्यावरती टांगती तलवार जी आहे ती कुठेही टळताना आपल्याला पाहायला मिळत नाही. अजूनही त्यांच्यावरती जे आरोप आधी होत होते आताही ते पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवीसह सीमा आडे, Zee 24 Taas, Mumbai.